वाढदिवसासाठी आपण सर्व इथं जमलोत असे आपले सर्वांचे लाडके साहित्यकार डॉक्टर हुसे सर आणि हुसे सरांवर प्रेम करणारे आमचे सर्व नातेवाईक, सरांचे मित्रमंडळ आणि आपल्या या बालिका आश्रमातील चिमुकले मुलं आणि मुली, आपण खरोखर आपल्यातील असलेला हिरा आपण सर्वजण आपल्या कामाच्या व्यापामध्ये आपण धावत असतो, पळत असतो, पण आपणच आपल्या व्यक्तीचं कौतुक करावं आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी मला त्यांचा चिरंजीव त्याच्याबद्दल खरोखर अभिमान वाटेल. मावशी, आपल्याला पप्पांचा वाढदिवस करायचा आहे आणि सरप्राईज द्यायचा आहे आणि पंधरा दिवस झाले तो त्याच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये माझ्या संपर्कात आहे. खरोखर सरांचं कौतुक आपण सगळेजण करतोय, पण सरांनी देखील आपल्या मुलांना ज्या पद्धतीने घडवलंय त्यांचं पण कौतुक आपण केलं पाहिजे की वाढ वडिलांचा वाढदिवस एकदम चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे आणि त्यासाठी तो मला सतत फोन करून विचारतोय, मावशी कसं करता येईल. तर खरोखर सर, आम्हाला सर्व नातेवाईकांना आपला अभिमान आहे. आपण करत असलेलं काम, आपण तिफन माध्यमातून जे काही खरोखर एक चळवळ उभी केली, आम्ही नेहमी त्या ग्रुपमध्ये आहे, मी तुमच्या सोबत आहे, तर ते बघून आम्हाला वाटतं की आपल्यामध्ये किती समाजसेवक होते जे कुठं आपापल्या जीवनामध्ये व्यस्त होते. हुसे सरांनी मात्र त्यांच्यातील समाजसेवक जागा केला आणि एक वेगळी चळवळ उभी केलेली आहे. भगवान बाबा बालिका आश्रमाच्या माध्यमातून आम्ही गेल्या वीस वर्षापासून हे काम करतोय. हजारो मुलं घडले, इंजिनियर झाले, फार्मसी झाले, शासकीय सेवेमध्ये काम करतायत, पण या आश्रमाकडं येण्याचा योग तुम्हाला सगळ्यांना कदाचित खूप कमी येत होता. सरांच्या जसं काही लक्षात आलं आणि तिफन आमचा जो ग्रुप आहे सगळ्यांच्या लक्षात आलं, तर सगळ्यांनी आता एक सावली देण्याचं काम आमच्याकडे केलं आणि हुसे सरांचा वाढदिवस एवढ्या छान थाटात सगळेजण एवढा वेळ काढून आलेले आहे. खरोखर ही साधी गोष्ट नाही आहे सर, तुमच्यावर असलेलं हे प्रेम आहे आणि सगळेजण या ठिकाणी आलात. मुलांना देखील माझ्या सगळ्या चिमुकल्यांना खूप आनंद होतोय की आपल्या मम्मीचे नातेवाईक आज सर्वजण या ठिकाणी आलेले आहे. जास्त न वेळ घेता मी असंच आपल्या सर्वांना सरांच्या वाढदिवसाला जे कोणी आलेले आहेत वेळ काढून त्यांचं मी खरोखर मनापासून आभार मानते की एवढ्या दूर भगवान बाबा बालिका आश्रम आहे, आपण आज वर्किंग डे असताना सुद्धा सर्वजण या ठिकाणी आलात. परत एकदा हुसे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता.